Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत मस्तपैकी शेवग्यांच्या पानाचं डाळ घालून केलेलं पौष्टिक असं सूप. सूपसाठी मी इथं साहित्य घेतलेलं आहे. मुगडाळ घेतलेली आहे आणि ती शिजवून घेतलेली आहे. एक वाटी शेवग्याची पानं घेतलेली आहेत, छान स्वच्छ धुवून अशी एक वाटी मी इथं पानं घेतलेली आहेत. त्यानंतर इथं ओली मिरची, कोथिंबीर, कांदा असं मी साहित्य घेतलेलं आहे. आता आपण लगेच सूप करायला घेऊया, तेव्हा मी तुम्हाला संपूर्ण साहित्य सांगते. इथं मी एक चमचाभर गावठी तूप घेतलेलं आहे. हे सूप गावठी तुपातच छान होतं. याच्यामध्ये 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या छान चिरून घेतलेल्या आहेत, त्या मी घातलेल्या आहेत. बारीक मिरची एक मी बारीक चिरून घेतलेली आहे, ती घातलेली आहे. आणि कांदा अगदी अर्धा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो याच्यामध्ये घातलेला आहे. आता हे जे मिश्रण आहे ते आपण छान मऊ शिजवून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं मीठ घालून घेतलेलं आहे आणि आपण आता हे छान मस्त मऊ शिजवून घेणार आहोत. मंडळी, तुम्हाला माहीतच आहे की शेवग्याची पाने खूप पौष्टिक आहेत आणि त्याच्यामध्ये खूप रोगप्रतिकारक शक्ती आहे. तसेच डाळीमध्ये प्रोटीन आहे आणि याच्या एकत्र होण्यामुळे खूप छान मस्त असं टेस्टी सूप तयार होतं आणि पौष्टिक सूप तयार होतं, जे थंडीसाठी आता पिण्यासाठी खूप उपयुक्त आहे. कांदा आता छान मऊ झालेला आहे आणि याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत शेवग्याचा पाला. शेवग्याचा पाला मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. शेवग्याचा पाला हा 2-3 वेळा धुवून घ्यायचा आहे. सुरुवातीला तो पाण्यामध्ये बुडत नाही, पण नंतर तो छान धुतला जातो. मिठाच्या पाण्याने थोडा धुवून घेतलेला आहे मी. आता आपण अजून याच्यामध्ये पाणी घालणार आहोत आणि हा पाला शिजवून घेणार आहोत. यामुळे या पाल्याचा अर्क त्या पाण्यात उतरेल. यामध्ये आपण आता थोडीशी हळद घालून घेणार आहोत. साधारण अर्धा चमचा हळद आहे. शेवग्याची पाने इतकी पौष्टिक आहेत की तिची तुम्ही पाण्याची ती भाजी करून खाऊ शकता किंवा कुठलाही वेगळा पदार्थ थालीपीठ करून खाऊ शकता, पण शेवग्याचे पानं आहारात ही खूपच उपयुक्त आहेत. कोलेस्ट्रॉल कमी करते, अशक्तपणा दूर करते, सांधेदुखीमध्ये आराम मिळतो, डोळ्यांच्या आरोग्यासाठी चांगले आहे, बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. खूप खूप शेवग्याच्या पानांचे फायदे आहेत.
शेवग्याचा पाला आता छान शिजलेला आहे. याच्यामध्ये आता आपण डाळ घालून घेणार आहोत. ही डाळ मी नुसतीच शिजवून घेतली होती. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ही मिक्सरला वाटूनही घालू शकता, आपापल्या आवडीनुसार. यामध्ये पाणी जेवढं तुम्हाला सूप पातळ हवे किंवा घट्ट हवे त्याप्रमाणे वापरा. मी जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही, जसं सूप आपण पितो त्या पद्धतीने मी इथं पाणी वापरलेलं आहे. याच्यामध्ये आता मी काळी मिरी पूड घातलेली आहे 1 चमचा. अतिशय झटपट होणारं सूप आहे आणि अतिशय टेस्टी लागतं हे सूप. याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे बारीक चिरून. आणि आता या सूपला आपण छान उकळी काढून घेणार आहोत. एक उकळी काढली की आपलं हे सूप तयार होणार आहे. सूपला छान उकळी आलेली आहे आणि आपलं हे सूप तयार आहे. असं हे शेवग्याच्या पानांचं डाळ घालून केलेलं पौष्टिक सूप या थंडीत तुम्ही जेवढ्या वेळा घेता येईल तेवढं करून प्या. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. यामुळे माझ्या नवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.